नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मँगो फ्रुटी करत आहोत. तर तशी तर मँगो फ्रुटी दुकानामध्ये इझी मिळून जाते, पण आज आपण नॅचरल पद्धतीने घरीच करून तयार करणार आहोत. मँगो फ्रुटी तुम्ही घरी कधी केले की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. नसन केले तर नक्की ट्राय करा, अप्रतिम लागते चवीला आणि तर नॅचरल पद्धतीने आहे तर नक्की ट्राय करा. आता सुरुवात करूया. तर एक आपण इथे कच्ची कैरी घेतलेली आहे आणि एक आंबा घेतलेला आहे. आंबा जर तुमच्याकडे छोटा असेल तर तुम्ही दोन किंवा तीन आंबे घेऊ शकता. तर मँगो फ्रुटी आपण पिल्यानंतर त्यामध्ये थोडासा आंबटपणाचा टच वाटतो आपल्याला, म्हणजे आंबटपणाचा चव वाटते, तर त्यामुळे आपण इथे कच्ची कैरी घेतलेली आहे. कैरीवरची साल काढून घ्यायची आहे या पद्धतीने. कच्च्या कैरीची साल पूर्णपणे काढून घेतल्यानंतर आपल्याला आंब्याचीसुद्धा साल काढून घ्यायची आहे. तुम्ही सुरीनेसुद्धा आंब्याची साल काढून घेऊ शकता किंवा मी ज्या प्रकारे काढत आहे त्या प्रकारेसुद्धा काढून घेऊ शकता. ते पूर्ण साल आपण काढून घेऊया. आता कच्ची कैरी आणि आंब्याची साल काढून घेतली आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता. आता याला आपल्याला कट करून घ्यायची आहे, छान फोडी करून घ्यायच्या कच्ची कैरीची आणि आंब्याच्या. मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे फोडी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक कुकरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये कैरीचे आणि आंब्याच्या फोडी टाकून घेतल्या आहे. नंतर एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेतलं आहे. तर यामध्ये आता आपण हे जे आपण डब्बा तयार केला होता त्यामध्ये सगळ्या फोडी टाकून घेतल्या होत्या, ते ठेवून घेतला आहे डब्बा आणि आपण हे झाकण लावून घेऊया आणि कुकर गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तीन सीट्या टोटल करून घ्यायच्या आहे. नंतर व्यवस्थित असं हे आपला आंबा आणि कैरी शिजून जातील. ते शिजत आहे तोपर्यंत आपण एक पाक तयार करून घ्यायचा आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे छान मेल्ट करून घेऊया साखर. तर छान पाकाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता छान मेल्टसुद्धा झालेली आहे साखर. आता थोडाफार व्हायचा आहे. तर जास्त पातळ नाही आणि जास्त काही घट्ट पण नाही, साधारण पाक आपल्याला करायचा आहे इथे. जसा गुलाबजामुनला वगैरे पाक असतो ना त्या प्रकारचा इथे पाक करायचा आहे. हवं तर तुम्ही आंबे असे पण टाकू शकता, पण आंबे बॉईल करून टाकल्याने आणि पाक अशा पद्धतीने शिजवून घेतल्याने आपला जे फ्रुटी आहे तो जास्त दिवस टिकायला मदत होतो. चला तर इथे आपला पाकसुद्धा रेडी झालेला आहे. पाक हाताने चेक करायचा, म्हणजेच बोटाने एक तारीचा वगैरे आहेत की नाही. मस्त एक तारी यायला लागली साधारणशी, तर पाक आपला इथे रेडी झालेला आहे समजून घ्यायचं. जोपर्यंत आपण पाक रेडी केला तोपर्यंत इथे जे कच्च्या कैरीच्या फोडी आणि आंब्याच्या फोडी वाफ देण्यासाठी ठेवल्या होत्या ते सुद्धा रेडी झालेले आहे. कुकरमधून काढल्यानंतर या पद्धतीने थोड्या वेळांसाठी मॅश करून घ्यायचे, म्हणजे यामध्ये गुठळ्या वगैरे असणार नाही. तसं पण आपण मिक्सरवरती काढणार आहोत, पण मिक्सरवरती काढल्यानंतर पण गुठळ्या असते यामध्ये, त्यामुळे एकदा मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकून घेतलं आहे आणि मिक्सरवरती मस्त पेस्ट आपण हे तयार करणार आहोत. तर मिक्सरवरती हे काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये एकसुद्धा गुठळी राहिली नाही आहे. म्हणून या पद्धतीने करून पहा, गुठळी एकसुद्धा राहणार नाही. अशा पद्धतीचं काढून झाल्यानंतर यामध्ये जे पाक आपण तयार केला होता ते अर्धा पाक यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरवरती काढून घ्यायचा आहे. मिक्सरवरतून काढून झाल्यानंतर एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा जे उरलेला पाक आहे ते सगळा पाक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते पूर्ण पाक आपल्याला लागणार आहे. यामध्ये आता मस्त थंडगार चिल्ड पाणी टाकायचं आहे आणि एकत्र हे सगळं करून घ्यायचं आहे. पाणी टाकताना पाणी कमी जास्त तुमच्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता, ॲडजस्टमेंट व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मँगो फ्रुटी थंडी थंडी मस्त रेडी झालेली आहे. आता हे सर्व करून घेऊया एका ग्लासामध्ये. मी इथे दोन ग्लास घेतलेले आहे, त्यामध्ये हे मँगो फ्रुटी टाकून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये बर्फाचे स्लाइससुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर इथे थंडी थंडी मँगो फ्रुटी रेडी झालेली आहे. नॅचरल पद्धतीने आपण करून तयार केली आहे. नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओच्या खाली बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपी माझ्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर लिंक येईल आणि ते तुम्ही कधी पण पाहू शकणार, कुठंच जाणार नाही. तर नक्की ट्राय करून पहा. Thank you.